मी जळगावला राहतो आणि मला जर कोणी म्हटलं की बाबा जळगाववरनं नाशिक जायला किती वेळ लागतो, तर सहज उत्तर येतं 4 तास. पण समजा, नमस्कार, मी गिरीश आपल्या सर्वांचं स्वागत करतो हिरा ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये आणि सवाल जवाबच्या व्हिडिओमध्ये. तर सवाल जवाबची व्हिडिओ म्हणजे काय की आमची व्हिडिओ बघितल्यानंतर कोणीही शेतकरी बंधूंनी जर कमेंटमध्ये काही प्रश्न विचारला असेल तर त्याचं उत्तर आम्ही अशा व्हिडिओ स्वरूपामध्ये उत्तर देतो. तर आजचा जो प्रश्न आहे तो विचारला आहे श्याम सरांनी आणि हा विचारला आहे ठिबक सिंचनामध्ये नळीच्या लांबीचे नियोजन कसे ह्या व्हिडिओवर. तर सरांचा प्रश्न काय आहे की 20 mm drip 400 फूट लांब चालेल का? बघा, हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे, कारण तुम्ही जेव्हा ड्रीप करत असतात तेव्हा तुमच्या मनात काय असतं की बाबा जेवढं लांब नळी टाकता येईल तेवढं चांगलं, कारण आंतरमशागतीचे वगैरे कामं तुमचे कमी होतात किंवा सोपे होतात. पण बघा, तुम्ही लांबची लांब नळी टाकली आणि तिथे जर तुमचं पाण्याचं प्रेशर एक समान भेटलं नाही ना, तर तुमची ठिबक एक समान पाणी टाकत नाही, त्याच्यामुळे पिकाची एक समान वाढ होत नाही, त्या तणाची वाढ होते, जिथे जास्ती पाणी तिथे जास्ती तण येतं. तुम्ही काही खतं वगैरे त्यातनं देत असाल तर कुठे जास्ती खतं जातात, कुठे जात नाही. तर आपला जो ठिबक सिंचनाचा मेन उद्देश आहे तो असफल होतो, सोबत शक्यता वाढते की तुमचा पूर्ण प्रोजेक्ट फेल होईल. कशी? कारण जर प्रेशर व्यवस्थित भेटलं नाही तर तुमची ठिबक सिंचन चोकअप होते. ती चोकअप झाली म्हणजे तुमचा जो काही खर्च आहे तो पूर्णपणे वाया जातो, तुम्हाला नव्याने ठिबक सिंचन करावी लागते. आणि बहुतांशी वेळा मला हे लक्षात आलंय की एक नैसर्गिक प्रवृत्ती म्हणा किंवा माणसाची एक विचार म्हणा की तो आपला दोष दुसऱ्यावर देऊन टाकतो आणि त्याच्यामुळे काय होतं की शेतकरी बंधूंचा असा समज होतो की बुवा ठिबक सिंचन हे चुकीचं आहे, त्याची काही फायदा होत नाही, इतका खर्च केला पण लगेच खराब झालं. तर हीच गोष्ट टाळण्याकरता मी या प्रकारचा व्हिडिओ बनवत असतो आणि जर तुम्ही योग्य नॉलेज घेऊन योग्य काम केलं तर तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. तर आज मी या विषयात तुम्हाला पूर्णपणे डिटेल नॉलेज देणार आहे, पण व्हिडिओ चालू करण्याच्या आधी तुम्हाला एक विनंती करेल की बघा, आम्ही इतकी मेहनत करतो, रोज तुमच्याकरता व्हिडिओ आणतोय, प्रत्येक कमेंटला उत्तर द्यायचा प्रयत्न करतोय. जर तुम्हाला आमची ही मेहनत योग्य वाटत असेल, तुम्हाला ह्यासारख्या व्हिडिओमधून काही फायदा होत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण यातनंच मला हे समजेल की तुम्हाला हे कंटेंट आवडतंय, मी हे सातत्याने अजून बनवलं पाहिजे. तर चला यांच्या विषयाबद्दल बोलूया आता की बघा, कुठलंही जे शेत असतं तर ठिबक सिंचनामध्ये एक पाण्याचा सोर्स असतो, ही मोटर असते, इथे मेन पाईपलाईन असते, मेन पाईपलाईनला सबलाईन जोडलेली असते आणि सबलाईनला ह्या पद्धतीने ठिबकच्या नळ्या जोडलेल्या असतात. आता बघा, जसं आता समजा मी जळगावला राहतो आणि मला जर कोणी म्हटलं की बाबा जळगाववरनं नाशिक जायला किती वेळ लागतो, तर सहज उत्तर येतं 4 तास. पण समजा गाडी जेव्हा 60च्या स्पीडने चालते तेव्हा 4 तास उत्तर येतं, आणि गाडी जर 20च्या स्पीडने चालली तर, गाडी 120च्या स्पीडने चालली तर इथे जसं एक ॲझम्पशन आहे, इथे असा एक समज आहे की बाबा गाडी जवळपास 60च्या स्पीडने चालते, ठीक आहे, तर 4 तास लागतात. तसंच ठिबक सिंचनामध्ये हे ॲझम्पशन नाही आहे, हे पक्कं आहे की जोपर्यंत आमचे जे ड्रिपर असतात नळीच्या मध्ये लावलेले त्याला 1 kg pressure भेटेल, मग ते बाहेरून म्हणजे ऑनलाईन ड्रिपर का असे ना त्याला पण हा नियम लागू होतो की जोपर्यंत त्याला पाण्याचं प्रेशर 1 kg भेटेल तोपर्यंत तो तासाला जे आम्ही सांगितलंय तेवढं पाणी टाकेल. मग ते 4 लिटर असेल तर 4 लिटर, 2 लिटर असेल तर 2 लिटर. आम्हाला जर कोणी शेतकरी बंधूंनी विचारलं की सर कोणती ठिबक चांगली, तर आमचं उत्तर येतं 4 लिटर एका घंट्याला जी ड्रिपवर पाणी देते ती सर्वात चांगली. याच्यावर भरपूर साऱ्या व्हिडिओ बनले आहे, तुम्ही त्या व्हिडिओ बघून तुमच्या शंकेचं निरसन करून घ्या. तर आता जसं मी सांगितलं की 1 kg pressure, मग आता तुम्ही जर लांबी जास्ती टाकली ना तर काय होतं की प्रेशर एक समान भेटत नाही, आणि त्याच्यामुळे काय होतं की कुठे पाणी जास्ती पडेल, कुठे पाणी कमी पडेल, कुठे जास्ती पडेल, कुठे कमी पडेल, तर परत तेच सर्व प्रॉब्लेम येतील जे व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगितलंय. मग ह्या त्रासापासून वाचवण्यासाठी एक म्हणजे खूप साऱ्या लोकांचा अभ्यास करून, प्रयोगशाळेत अभ्यास करून साधारणपणे ढोबळमानाने जर तुम्ही 12 mm ड्रिपर वापरणार असाल तर 125 फूट, 16 mmसाठी 180 ते 200 फूट आणि 20 mmसाठी 300 फूट हे माप तुम्ही वापरलं पाहिजे. मग हे माप सबलाईनच्या दोघी बाजूला तुम्ही वापरू शकतात, म्हणजे इकडे पण तुम्ही 300 फूट जाऊ शकतात, इकडे पण 300. पण याचा अर्थ हा नाही की सबलाईन एका बाजूला घेतली आहे तर 300 300 600 होतं तर माझं 400 इथं चालून जाईल, नाही. जरी तुमची सबलाईन मग एका बाजूला आली तरी तिचं उत्तर 300 येईल. असं का सांगतोय, कारण तुमचा जो नळीचा डायमीटर आहे ना हा फिक्स आहे, त्यातनं एवढंच पाणी जाणार आहे. जरी प्रेशर वाढलं, म्हणजे बऱ्याच वेळा शेतकरी बंधू म्हणतात की मग आम्ही कॉक कमी करू, एका वेळेस आम्ही 1 एकर क्षेत्र उघडण्यापेक्षा अर्धा एकर उघडू, ठीक आहे, त्याच्यामुळे मामूली काही पॉईंटमध्ये फरक पडेल प्रेशरचा, पण तुमचं जर हे जो डायमीटर आहे यातनं मॅक्झिमम एवढंच पाणी जाऊ शकतं तर त्याला काय उपाय? तर शेतकरी बंधूंनी हे मापं जर फॉलो केले तर त्यांचा फायदा जास्ती होतो. त्यातल्या त्यात आम्हाला जर विचारलं की कोणती ठिबक केली पाहिजे तर उत्तर येतं 16 mm. कारण बघा, ठिबक सिंचनाचं दुसरं नाव आहे मायक्रो इरिगेशन, आणि मायक्रो इरिगेशन म्हणजे छोटे छोटे प्लॉट. तर तुम्ही जितके छोटे प्लॉट कराल तितकं चांगलं. ठीक आहे, कोणी शेतकरी आपण कसं आहे की पूर्ण माहिती न घेता एखाद्या शेतकऱ्याची कॉपी करतो. आपल्या शेजारी एखादा शेतकरी की ज्याचं 30 एकर क्षेत्र आहे, तर ठीक आहे, तो 2.5 इंचीची सबलाईन टाकू शकतो, तो 20 mmची नळी वापरतोय. पण आपल्याकडे जर 5 एकर क्षेत्र आहे, आपल्याकडे 10 एकर क्षेत्र आहे, तर आपण त्यांचं जसंच तसं अनुकरण करू नये. तर आपण 2 इंची सबलाईन वापरावी, 16 mmची नळी वापरावी की जेणेकरून आपल्याला फायदा जास्ती होईल. तर ही गोष्ट इथे सांगायची होती, मी तुम्हाला सांगितली. आणि जर तुम्हाला ठिबक सिंचनामध्ये काहीही अडचण येत असेल, म्हणजे बा आमचं नियोजन कसं करू, 12 mm वापरू, 16 mm वापरू, आमचे फळ झाडं आहे तर कोणते ठिबक वापरू, आमचे हे झाडं आहे तर कोणते ठिबक वापरू, किंवा पाण्याचं फिल्टर कोणतं वापरू, किंवा तुम्हाला तुमचं प्लॅनिंग करून पाहिजे, ड्रॉइंग करून पाहिजे, मॅप काढून पाहिजे, कोटेशन काढून पाहिजे, तर आमचे इंजिनियर सकाळी 8 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत उपलब्ध असतात. त्यांचे नंबर मी मध्ये मध्ये दिले, तुम्ही त्यांच्याशी बोलू शकतात, ते तुम्हाला योग्य तो पूर्ण सल्ला देतील. आणि जर आमचं हे सर्व माहिती तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करून नक्की जा. धन्यवाद.